धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. Muknayak News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला पाहूयात आपण दिवसभरात घडलेल्या घडामोडी आणि पोलीस डायरीमधील घटनाक्रम पाहूयात, नेमकं काय घडलं आहे. पहिल्या घटनेमध्ये फिर्यादी आनंदराव कुणाजी इंगोले, राहणार होलटेकपुरा, Digras यांचे तक्रारीवरून गैरअर्जदार संजय हरिभाऊ गिरे यांनी दारू पिऊन येऊन शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी यांच्या विरुद्ध नवीन कलमानुसार 352, 351 2 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच दुसऱ्या घटनेमध्ये अर्जदार दत्ता प्रल्हाद राठोड, राहणार साखरा यांच्या शेतात आणि शेतीचे शेजारी गुरे चारण्याच्या कारणावरून शिवीगाळ, जीवे मारण्याचा प्रकार घडला. त्यावरून गैर अर्जदार विठ्ठल भालचंद्र चव्हाण, राहणार गांधीनगर यांच्या विरोधात कलम 352, 352 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि तिसऱ्या घटनेमध्ये फिर्यादी शेख खलील शेख युसुफ, राहणार कलगाव यांच्या तक्रारीवरून लग्न कार्य कुठे करायचे किंवा कुठे करायचे नाही या घरगुती कारणावरून वाद होऊन गैर अर्जदार शेख शाहरुख कुदूस, शेख इर्शाद कुदूस यांच्या विरोधात कलम 115, 352, 351 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मूकनायकच्या दर्शकांनो, या झाल्या पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेल्या घडामोडी. तर चला पाहूयात इतर बातमीमध्ये. यामध्ये पहिल्या बातमीपत्रात नगर परिषदेला शासनाकडून मिळालेल्या अत्याधुनिक दोन मोटरसायकल, ज्यामध्ये आग विझवण्याची क्षमता असेल आणि गल्ली बोळात जाऊन जसे आपण प्रथम उपचार घेतो त्या पद्धतीने या दोन मोटरसायकल आग विझवण्याचे काम करतील. तर चला पाहूयात या नवीन आलेल्या आग विझवणाऱ्या दोन मोटरसायकलच्या उद्घाटन सोहळ्यातील काही प्रसंग.
पालिका Digrasला नुकत्याच दोन बुलेट फायर व्हेकल आपल्याला मिळालेले आहे. यात फोम सिस्टीमद्वारे जिथे जिथे आपल्या Digrasला जिथे छोट्या गल्ल्या बोळ्या आहेत तिथे फास्ट रिस्पॉन्स म्हणून या दोन गाडीचा आपल्याला उपयोग होईल आणि जेणेकरून आग आटोक्यात आणता येईल. धन्यवाद.
दुसऱ्या बातमी पत्रामध्ये म्हणजे Digras नगर परिषदेच्या माध्यमातून Digrasच्या कर धारकांना दिलासा द्यावा आणि दरवाढीत याबाबत मध्यम मार्ग काढावा यासाठी Digrasच्या नागरिकांनी नवीन आलेले मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांना निवेदन सादर केले आहे. तर चला पाहूयात या निवेदनाच्या माध्यमातून सविस्तर बातमी.
सुरुवातीला नगरपालिकेमार्फत जो काही अवाजवी कर वाढ झाली होती आणि चक्रवाढी व्याज लावण्यात आला होता, त्यासाठी आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने आम्ही दिग्रस बंदची हाक दिली होती आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर आम्ही उपोषणाच्या मार्फत हे पुढचं जे काही कर टॅक्स वाढी विरुद्धचा जो लढा आहे तो लढलो, परंतु लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळं हा लढा कुठेतरी स्थगित झाला होता आणि त्यामुळे आता तत्कालीन जे मुख्याधिकारी होत्या यांची बदली झाली आणि नवीन मुख्याधिकारी पंतसाहेब इथे रुजू झाले. त्यामुळे दिग्रसकर जनतेवर, दिग्रसचे जे करधारक आहे यांच्यावर जे अन्यायकारक असा कर वाढवण्यात आला होता याच्या विरुद्ध हा करवाढ जे आहे जोपर्यंत अपील समिती गठन होत नाही तोपर्यंत जे जुन्या पद्धतीनं कर आकारण्यात येत होता त्याच पद्धतीनं कर आकारण्यात यावा असं निवेदन आम्ही दिग्रसकर संघटनेच्या मार्फत आत्ता नवीन मुख्याधिकारी पंतसाहेब यांना दिले. धन्यवाद.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.